नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत, आजकाल सहा वर्षांच्या मुलींमध्येच छातीची वाढ, ब्रेस्ट डेव्हलपमेंट सुरू होते. आठ डॅश आठ पॉईंट फाईव्ह वर्षाच्या मुलां मुलींना पाळी म्हणजे मासिक पाळी येऊ लागली. ही फक्त अफवा नाही, ही आपण रोज पाहतोय अशी खरी परिस्थिती आहे. यालाच लवकरच येणारी पौगंडावस्था म्हणजे अर्ली प्युबर्टी म्हणतात. हे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत आणि हे योगायोग नाही, आपल्या जीवनशैलीचा यावर मोठा परिणाम होतो. मुलांसाठी काय काळजी घ्यावी? पहिलं, जंक फूड आणि प्रोसेस खाणं कमी करा. Chips, pizza, burger, cold drinks यामुळे लठ्ठपणा वाढतो आणि शरीरातील हार्मोन्स बिघडतात. त्यामुळे पौगंडावस्था लवकर सुरू होऊ शकते. दुसरं, लहान मुलांना कॉस्मेटिक्सपासून दूर ठेवा. लिपस्टिक्स, परफ्यूम यामध्ये काही हानिकारक रसायनं असतात. ही शरीरातील हार्मोन्समध्ये बदल करतात. तिसरं, प्लॅस्टिकऐवजी स्टीलचे डबे वापरा. प्लॅस्टिकमध्ये बी पी ए नावाचं रसायन असू शकतं, ते हार्मोन्स बिघडवू शकतं. शक्यतो स्टील किंवा सुरक्षित भांडं वापरा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.